लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरातील क्राईम रोखण्यासाठी पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार सोशल मीडिया पेजवरील कमेंटला प्रतिसाद दिला जातोय. आता नागरिकांच्या सूचनांची तात्काळ दखल घेता यावी यासाठी 9923323311 या नंबरवर गुन्हेगारीच्या घटना, तक्रारी, सूचना आणि अभिप्राय देण्याचे आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलेले आहे. पोलिसांच्या सोशल मीडिया पेजवर नागरिकांच्या अनेक तक्रारी, सूचना प्राप्त होत आहेत. आता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नागरिकांना सूचना करण्याकरता 9923323311 हा नंबर जाहीर केलेला आहे. या नंबरवर संभाषणाची सुविधा नाही. आलेल्या तक्रारींची दखल घेत तात्काळ कारवाई केली जाणार आहे. पोलिसांच्या सोशल मीडिया पेजवर देखील तक्रारीची सुविधा आहे. 112 हेल्पलाईन सुरूच राहणार असून या हेल्पलाईनवर देखील नागरिकांना आता मदत मिळणार आहे. पोलिसांच्या सोशल मीडिया हँडलवर नागरिकांचा प्रतिसाद वाढतोय. मात्र काही नागरिक हे सोशल मीडिया वापरत नाहीत, त्यांच्यासाठी तसेच शहरातील गुन्हेगारीला तात्काळ आळा बसावा यासाठी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर नागरिकांनी तक्रार, गुन्हेगारीच्या घटना, सूचना करायच्या आहेत. या नंबरवर कॉल मात्र होणार नाही, अशी माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.